लोणी काळभोर पोलीस स्टेशन, पुणे शहर. तोतया वकील महिलेने उकळले 5,94,000ची खंडणी. लोणी काळभोर पोलिसांनी खंडणी स्वीकारणारे महेश सापळा रचून रंगेहात पकडले. दिनांक 24/4/2025 रोजीपासून ते दिनांक 28 मे 2025 रोजीचे दरम्यान मौजे लोणी काळभोर येथे राहणे असलेली महिला नामे स्नेहल हरिश्चंद्र कांबळे, वय 32 वर्ष, राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या महिलेने इसम नामे कडू बाबुराव सातपुते, वय 63 वर्ष, धंदा शेती, राहणार दहिगाव माळी गल्ली, तालुका शेगाव, जिल्हा अहिल्यानगर यांचे अशिक्षित व अडचणीपणाचा गैरफायदा घेऊन त्यांना वकील असल्याचे खोटे सांगून त्यांची दिशाभूल केली. तसेच स्नेहल हरिश्चंद्र कांबळे या महिलेने कडू बाबुराव सातपुते यांना कोर्टात त्यांचे सुनेपासून सोडचिठ्ठी घेऊन देण्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी रोख व बँक खात्यावर पैसे घेऊन सोडचिठ्ठी करून न देता त्यांची आर्थिक फसवणूक केली आहे. त्याचप्रमाणे स्नेहल हरिश्चंद्र कांबळे या महिलेने कडू बाबुराव सातपुते यांना त्यांच्याविरुद्ध त्यांच्या सुनेने बलात्काराचा व मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच तिने कर्मचारी यांना पैसे द्यावे लागतील, नाहीतर त्यांना अटक होईल वगैरे खोटी माहिती देऊन त्यांना वेळोवेळी अटकेची भीती घालून त्यांच्याकडून आज पावतो वेळोवेळी ऑनलाईन व रोख स्वरूपात एकूण 5,94,060 रुपये खंडणी स्वरूपात स्वीकारली आहे. सदर घटनेसंदर्भातही समनामे कडू बाबुराव सातपुते यांनी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार व माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांची समक्ष भेट घेऊन त्यांना हकीकत सांगितली असता त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पन्हाळे यांना तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पन्हाळे यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री रत्नदीप बिराजदार यांच्या अधिपत्याखाली एका स्वतंत्र पथक तयार करून त्यांना तक्रार हे स्नेहल हरिश्चंद्र कांबळे यांना खंडणीची रक्कम देताना सापळा रचून रंगेहात पकडण्याबाबत आदेशित केले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक श्री रत्नदीप बिराजदार यांचे पोलीस हवालदार 7905 ज्योती नवले, पोलीस शिपाई 8108 मंगेश नानापुरे, पोलीस शिपाई 3850 धुमाळ व दोन महिला पंचाच्या मदतीने वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार त्यांना स्नेहल हरिश्चंद्र कांबळे हिचे लोणी काळभोर गावातील ऑफिसच्या ठिकाणी सापळा रचून तिला तक्रारदार यांच्याकडून 15,000 रुपये रोख रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. सदर रक्कम स्वीकारतानाचा पैसे मोजून आणखी पैशांची मागणी करतानाचे व्हिडिओ शूटिंग करून पोलिसांनी यशस्वीरित्या सापळा कारवाई करून तक्रारदार यांनी खंडणी स्वरूपात दिलेली 15,000 रुपये पंचासमक्ष जप्त केली आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग श्रीमती अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक श्री रत्नदीप बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी, पोलीस हवालदार 7905 ज्योती नवले, पोलीस शिपाई 8108 मंगेश नानापुरे, शिपाई 3850 धुमाळ, पोलीस शिपाई जोजारे, पोलीस हवालदार कुंभार यांनी केली आहे. पोलीस न्यूजसाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे.